आधुनिक लहुजी सेना अहमदनगर जिल्हा कार्यकारिणीची बैठक जामखेडमधील शासकीय विश्रामगृहात पार पडली आहे. आधुनिक लहुजी सेना संघटनेच्या संस्थापक अध्यक्षा नगिना कांबळे यांच्या नेतृत्वाखाली जामखेड येथील शासकीय विश्रामगृहात जिल्हा कार्यकारिणीची बैठक उत्साहात पार पडली. जामखेड शहरात समाज बांधवांच्या वतीने नगिना कांबळे यांची हलगी आणि फटाक्यांच्या आतिषबाजीच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी जय लहुजींच्या घोषणेने जामखेड शहर दणाणून गेलं होतं. जामखेड शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकात महामानवांना अभिवादन करत शहरातील शासकीय विश्रामगृहात नगर जिल्हा आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीत मातंग समाजाच्या विविध सामाजिक प्रश्नांवर चर्चा झाली. येणाऱ्या काळात संघटनेच्या माध्यमातून सामाजिक चळवळीला सुयोग्य दिशा देण्यासाठी आणि चळवळ गतिमान करण्यासाठी विचारविनिमय करण्यात आला. नवीन पदाधिकाऱ्यांच्या निवडीत पोपट फुले यांची जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली, तर अंगद नेटके जिल्हा संघटक, रवींद्र डाडर जामखेड तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. दत्ता मोरे विद्यार्थी तालुका अध्यक्ष, बाळासाहेब डाडर तालुका सल्लागार, अशोक वाल्हेकर तालुका उपाध्यक्ष, करण चकाले युवक तालुका अध्यक्ष, अविनाश कसबे यांची आष्टी तालुका सोशल मीडिया प्रमुखपदी निवड झाली असून सूरज डाडर शहराध्यक्ष यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांच्या निवडी करण्यात आल्या. या बैठकीसाठी नगिना कांबळे यांच्यासह राज्य प्रवक्ते लक्ष्मण क्षीरसागर, राज्य सल्लागार ॲडव्होकेट अजय कांबळे, राज्य कार्यकारिणी सदस्य संभाजी कांबळे, युवा नेतृत्व मृणाल कांबळे, अहमदनगर जिल्हाध्यक्ष संतोष शिंदे, धाराशिव जिल्हाध्यक्ष संतोष हनुमंते, धाराशिव महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष तुळसा बनसोडे यांच्यासह अनेक कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते.
जामखेडमध्ये जो कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित झालेला आहे, त्या मेळाव्याला आमच्या आदरणीय आमच्या नेत्या न नगिनाताई कांबळे साहेब या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आज ताईंच्या हस्ते काही नवनियुक्त्या कार्यकर्त्यांच्या करण्यात आलेल्या असून ज्या राज्यामध्ये ज्या समाजावर होत असलेल्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी संघटनेची रणनीती आयोजित करण्यात आलेली असून त्याचबरोबर समाजाच्या आरक्षण वर्गीकरणासंदर्भात चर्चा झालेली असून त्या संदर्भात पुढची रणनीती आदरणीय ताईसाहेबांच्या नेतृत्वाखाली करण्यात येणार असून तरी समाज बांधवांना विनंती आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने ना ना आधुनिक लहुजी सेनेमध्ये सामील होऊन आपण समाजाला कशा पद्धतीने न्याय देण्यासाठी आपण एकत्र यावा, असे माझी आधुनिक लहुजी सेनेच्या वतीनं मी आपल्याला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज जामखेड या तालुक्यामध्ये लहुजी शक्ती सेनेच्या शेकडो कार्यकर्त्यांचा आधुनिक लहुजी सेनेमध्ये जाहीर प्रवेश या ठिकाणी झालेला आहे. आदरणीय या ठिकाणी पोपटभाऊ फुले यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी बैठक आयोजित केलेली होती आणि या बैठकीमध्ये ज्या कार्यकर्त्यांनी आदरणीय ताई साहेबांवरती विश्वास ठेवून या संघटनेमध्ये प्रवेश केलेल्या सर्वच कार्यकर्त्यांचं जाहीर असं अभिनंदन करतो. आधुनिक लहुजी सेना म्हणजे आधुनिक फकीरा सोमनाथ भाऊ कांबळे साहेब यांच्या क्रांतिकारी विचाराची संघटना आहे आणि हे संघटन आदरणीय ताई साहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण राज्यामध्ये या ठिकाणी काम करते. ज्या पद्धतीनं तुम्ही ताईसाहेबांवरती विश्वास ठेवून या संघटनेमध्ये आलात, या संघटनेमध्ये विश्वास ठेवलात, त्याबद्दल तुमचं परत एकदा अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. क्रांतिकारी जय लहुजी, जय सोमनाथ.
आज आधुनिक लहुजी से लहुजी सेनेचे maharashtra राज्याचे बैठक जामखेड तालुक्यामध्ये संस्थापक अध्यक्ष नगिनाताई कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली शासकीय विश्रामगृहामध्ये पदनियुक्ती करण्यात आली. त्यामध्ये पोपट मी पोपटराव फुले मला जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून निवड पत्र देण्यात आलं असून मी गेले पंचवीस वर्षापासून गोरगरीब कष्टकरी दलित शोषितांचे न्याय देण्याचं काम करत असून यापुढेही दलित कष्टकरी शेतकरी यांना न्याय देण्याचं काम करेन, एवढं बोलून थांबतो. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय.
जामखेड येथे छोट्याशा बैठकीमध्ये आधुनिक लहुजी सेनेच्या वतीने जवळजवळ सात ते आठ नियुक्त झालेत. त्या नियुक्ती झालेल्या सर्वच पदाधिकाऱ्यांना आधुनिक लहुजी सेनेच्या वतीनं व सर्व आलेल्या सर्व टीमच्या वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा देते व त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. माझ्या बंधूंना, तुम्ही सोमनाथ भाऊ कांबळे साहेबांच्या विचारावरती विश्वास ठेवून जे कार्य हातामध्ये घेतले त्या कार्यामध्ये तुम्हाला कुठेही कसलीही अडचण आली तर आवर्जून मला फोन करा. मी शंभर टक्के तुमच्या मदतीसाठी येईन म्हणजे येईन, ही अशी ग्वाही देते आणि इथेच थांबते. जय लहुजी.
प्रतिनिधी Sameer Shaikh, news today twenty four, Jamkhed, Ahmednagar.